यांत्रिकीकरण स्वीकारतो आणि विदेशामध्ये तांदूळ एक्सपोर्ट करतो. हे गोव्यामध्ये घडतंय, जिथे पर्यटन सगळ्यात जास्त आहे. म्हणजे तिथे एक परदेशातला मनुष्याला त्याला असं वाटलं की इथे पड जमीन आहे, ती पड जमीन लागवडीखाली आली पाहिजे आणि त्या इथे सुरू केलं. आणि आपला सहकार रुजलाय तो शेतीत न रुजलाय. आणि आपलं सगळ्यांचं नातं बेसिकली शेतीशी आहे. म्हणजे आम्ही लग्नामध्ये जेव्हा ती नववधू हिरवा साळू जेव्हा नेसते तेव्हा तो हिरवा शालू जो आहे तो बेसिकली शेतीचं प्रतीक आहे. म्हणजे ती जशी फुलली आहे तसं मला असं वाटतं सगळा मला भविष्यामध्ये फुलावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. खूप कमी गाव असे आहेत की ज्यांना नदी सापडली आहे आणि ज्या गावामध्ये नदी आहे त्या गावामध्ये सुबत्ता असते. म्हणजे दोन गावं आहेत नदी किनारची, एक हे आहे आणि दुसरं तळवडा आहे. तळवडा आणि होडावडा. आम्ही दोन्ही गावात जलस्वराज्य निमित्ताने फिरायचो. त्याच्या मला असं वाटतं ह्या नदी किनारच्या अर्थव्यवस्था मजबूत कशा होतील आणि ह्या नदी किनारी पिकलेलं अमेझॉनवर कधी जाईल, मग ओळखा की आम्ही सहकारामधले कार्यकर्ते झालो. आज गडबड अशी आहे, मी कुडाळमध्ये जेव्हा अमेझॉनचं ऑफिस जाऊन जेव्हा बघतो तेव्हा देश विदेशातल्या गोष्टी अमेझॉनवर कुडाळमध्ये उपलब्ध आहेत. गावागावामध्ये ए लिहिलेला मनुष्य डॉमिनोज पिझ्झा डिलिव्हरी सारखं सरकार फिरतोय. तुम्ही काहीतरी क्रॉस केलं असेल. मला माझ्या गावातला लाल तांदूळ, माझ्या गावातली नाचणी, माझ्या गावातली जी कुठची पिकं असतील ती अमेझॉनच्या प्लॅटफॉर्मवर कधी विकता येतील तो सोन्याचा दिवस असेल. आणि भविष्य हे कॉर्पोरेट सेक्टरचंही असणार आहे, कंपनीचंही असणार आहे आणि सहकाराचंही असणार आहे. सर, मी काही सहकारातला कार्यकर्ता नाही, मी बांधावरचा शेतकरी आहे, पण सुदैवाने अभ्यास करत असल्यामुळे रोज काही ना काहीतरी वाचत असतो. हे जे वर्ष आहे ते आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. गव्हर्नमेंट असं म्हणतंय की आत्ता आपल्या देशामध्ये साधारण साडेआठ लाख कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, साडेआठ लाखच्या जवळपास आहे. आणि गव्हर्नमेंटला असं वाटतंय हा आकडा तिप्पट झाला पाहिजे. म्हणजे आकडेवारी असं सांगते, साधारण ह्या साडेआठ लाख ज्या संस्था ज्या आहेत त्या साधारण तीस कोटी लोकांना कर्ज पुरवठा करतायत. आणि आपल्या देशाची लोकसंख्या साधारण एकशे तीस कोटी जर पकडली तर याचा अर्थ असा अजून शंभर कोटी असे आहेत जिथे नॅशनलाइज बँका पोहोचू शकणार नाही. आणि सगळ्यात जास्त कोण पोहोचू शकतं तर गावातला सोसायटी जी आहे ती पोहोचू शकते, कारण सोसायटीची भाषा जी आहे ना ती सामान्य माणसाला पचेल अशी असते. मला विनोदचं विशेष कौतुक करावं असं वाटतंय. एखाद्या संस्थेमध्ये पंचवीस वर्ष राहणं हे सोपं, आणि मी खूप गावं फिरतो, खूप कमी गावामध्ये सोनाराची दुकानं आहेत, त्याच्यातलं एक गाव तळवडे आहे. आणि सोनाराचं दुकान असणं याचा अर्थ काय हे तुम्हाला माहित आहे. म्हणजे आमच्या झारात सोनाराचं दुकान नाही, पण इथे सोनाराचं दुकान आहे. आणि सोनाराचं दुकान आहे कारण इथे कातवाले आहेत. कातवाले बांबर्ड्यातही आहेत, पण बांबर्ड्याचे कातवाले संपले, तळवड्याचे कातवाले अजून जिवंत आहेत. दोन गोष्टीमुळे, एक तर तंत्रज्ञानाचा योग्य अंगीकार केला आणि बदललेला वारा त्यांना समजला. ज्यांना तो समजत नाही, म्हणून मला असं वाटतंय प्रामाणिकपणे सहकारामध्ये जो बदललेला वारा आहे ना तो सगळ्यांना एकदा समजला पाहिजे. तो जर वारा समजला नाही तर आपली शिळं मजबूत होणार नाही.
मला आठवतं, अरुणाचल प्रदेशमध्ये झिरो नावाचं एक गाव आहे, आपल्या देशाचं सगळ्यात शेवटचं गाव मानलं जातं. मी त्या गावात तुम्ही उभं राहिलं की खाली चायना दिसतो. तिथे माझी मुलगी गेली होती मानसी, आणि मानसीने मला त्या दिवशी फोन करून सांगितलं, बाबा काय गंमत आहे बघ. म्हटलं काय झालं? तेवढ्या पलीकडे चायना दिसतोय, मी झिरो नावाच्या गावात आहे आणि इथे मी लिज्जत नावाचा पापड खातीये. आपल्याला कदाचित माहीत नसेल, लिज्जत पापड हे सहकारातलं सगळ्यात चांगलं उत्तम उदाहरण आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात जर कुठचा पापड पोचला असेल तर तो लिज्जत पोचला. आणि त्याला पार्श्वभूमी होती गिरणी कामगारांचा संप. गिरणी कामगारांचा संप झाल्यानंतर रोजगाराचं कुठचं साधन नाही आणि अशा वेळी पाच सहा गुजराती महिला एकत्र येतात आणि त्यांना असं वाटतं आपण काही ना काहीतरी केलं पाहिजे. आणि आज आपण लिज्जत बघतो, ससा डिटर्जंट बघतो. मला कधी कधी असं वाटतं ही लिज्जत ना आयुष्यातली लज्जत वाढवते. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तळवडा अर्बनने काय केलं तर मला असं वाटतं आयुष्य बदलवलं. घरानानामध्ये सोनं नाणं किती आलं मला माहित नाही, पण मला तळवड्यातला तो फोटो आठवतोय. विविध कार्यकारी सोसायटीमध्ये एकाच दिवशी जवळजवळ तीस पस्तीस पॉवर टिलरचं वितरण झालं होतं. म्हणजे अख्ख्या जिल्ह्यामध्ये जेवढं टार्गेट पुरं व्हायला कठीण पडतं, प्रकाश त्या काळामध्ये एका वेळी सगळे पॉवर टिलर, सकाळमध्ये त्याची बातमी आली होती. फक्त मला वाईट हे वाटतं, इथनं खाली खिडकीतनं बघितल्यानंतर समोरचं पंधरा वीस एकर रिकामं दिसतंय, त्याच्यात नक्की पॉवर टिलर गेले कुठे हा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि भविष्यामध्ये तुम्हाला मला जर काही करावं लागेल.